ते ही धबाणी आहे. पाणी इथे न्यायला आलेले आहेत वरती. आठवणी म्हणजे पुन्हा एक जाग्या होतात इथे पाहिल्यानंतर. छोटी गाव ते तिकडे दिवी, फणसापूर असा व्ह्यू आहे हा. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, मी आता आलेलो म्हणजे डोंगरावरती. म्हणजे सांगायचं म्हणजे आता एक थोडक्यात म्हणजे एक आपलं आता इथे ही धबाणी आहे आणि ह्या धबाणीवर पहिली कपडं वगैरे धुवायला यायचे, तर ते आता कुठेतरी दुरावा झालेला आहे, कारण प्रत्येकाच्या घरोघरी आता नळ आलेले आहेत. त्यामुळे एक कुठेतरी नाती आपली म्हणजे दुरावल्यासारखी वाटतात. तसं एक सांगण्याचं एक तात्पर्य म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर असं आहे सर्व हा डोंगरावरील नजारा. आणि आम्ही आलेलो आहोत आज, म्हणजे पाणी आमचं 4 दिवस नाही आहे, त्यामुळे आता आम्ही आलेलो आहोत. तर मंथन आणि मी आता आम्ही पाणी न्यायला आलेलो आहोत, कारण बरण्या आहेत आमच्या. तर मित्रांनो, धबाणीचा पूर्ण आपल्याला व्हिडिओ दाखवत आहे, चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, हा आहे आमचा चिंचोटी गावामधील डोंगर आणि आमचं घर तर डोंगराच्या कुशीतच आहे. तर मित्रांनो, निसर्गरम्य असं हे झाडाझुडपांनी नटलेला आपल्याला डोंगर पाहायला मिळतच आहे. तर मित्र, सांगायचं म्हणजे इथे पहिलं सर्व कपडं धुवायला या ठिकाणी म्हणजे येत असत, तर आता नळ आलेले आहेत प्रत्येकाच्या घरी, त्यामुळे ही धबाणी आता म्हणजे शांत बोलतात ना त्या पद्धतीने आहे. कारण घरोघरी नळ आल्यामुळं इथे कोणी कपडे धुवायला येत नाही किंवा पाणी न्यायला येत नाही. तर पहिलं इथे सर्व म्हणजे आजी किंवा आमची घरातली आई वगैरे सर्व यायची. म्हणजे आता हे आपल्याला कुठेतरी म्हणजे दुरावल्यासारखं वाटतंय, कारण पहिली इथे सर्व ग्रुपने येत होतं, म्हणजे नंबर लागायचे, इथे वेटिंग असायची पूर्ण प्रत्येक, आणि एकामेकाच्या संपर्क, काही गोष्टी वगैरे चालायच्या, म्हणजे संवाद व्हायचा एकामेकांशी. त्यामुळे संवादामुळे काय व्हायचं तर एक नातं कुठेतरी आपलं प्रत्येकाचं जपलं जायचं. तर ते आता कमी होत चाललेलं आहे, कारण आता फास्ट दुनिया चाललेली आहे, म्हणजे मिनिटांवरती चालणारी आता दुनिया आपली चालू आहे. तर ही गोष्ट आता आपल्याला म्हणजे पाहायला सर्वांनाच मिळत आहे, कारण कोणी बसलं आजूबाजूला तरी आपापल्या बाजूला बसलेले माणसं ही संपर्काच्या दृष्टीने कमीच आहेत. जो तो आपला मोबाईल काढून आपल्या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये बघत असतं. हे एक सांगण्याचं एक मला तात्पर्य म्हणजे असं आहे. म्हणजे इथे पहिली येत त्यावेळी इथे भरपूर, आता हा मंथन धुत आहे, म्हणजे आता आम्ही आलेलो आहोत, म्हणजे कारण आता आमच्या नळाला पाणी 2-4 दिवस म्हणजे नाही आहे, त्यामुळे आता आम्ही सुद्धा पाणी इथे न्यायला आलेलो आहेत वरती. तर असं आता बादली वगैरे बरणीमध्ये आता आम्ही पाणी घेऊन म्हणजे आता मंथन भरतच आहे. तर ह्या जागी पहिला खरंच म्हणजे असा दबदबा, आवाज, सर्व गोंगाट, सर्व भिडलेला सर्व असायचा, तो आता कुठेतरी आपल्याला शांत बघायला मिळतात. तर तुम्ही कधी पाहिलं नसालच, पण कारण हा तुम्हाला व्हिडिओ का त्यावेळी बघायला मिळालाच नसेल, कारण हे आता मोबाईलचं ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि दाखवण्याचा एक प्रयत्न मी यूट्यूबद्वारे आपल्यापर्यंत केलेला आहे. म्हणजे कसं आहे, कुठेतरी आपलाच दुरावा आपणच म्हणजे कमी केलेला आहे. कारण जसं जसं आपली सुविधा प्रत्येक ठिकाणी आली त्यानुसार आपला कुठेतरी संपर्क कमी होत चाललेला आहे आपल्यात आणि संवाद कमी झाले, त्यामुळं नाती ही जरा लांब होत चाललेली आहेत. हे सांगायचं एक तात्पर्य आहे. तर असं हे सर्व इथे ठिकाण होतं आणि हे सर्व इथे कपडे वगैरे सर्व इथे लावायचे, सुकूनच कपडे इथून जायचे सर्व. तर असं हे ठिकाण होतं धबाणीचं. आणि त्याच्या पुढे एक तिकडं आहे, तिथे पण एक म्हणजे असं पाण्याच्या टाक्या बोलतात तिथे नाव, तिथेसुद्धा म्हणजे कपडे धुवायला यायचे. आणि त्याच्या एक सांगायचं म्हणजे एक इथं एक वरती रस्ता गेले, कोबीचं पाणी आहे, ते आपल्याला तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळालंच असेल नागपंचमीच्या. तर असं सर्व निसर्गाने सर्व निर्माण केलेलं म्हणजे आहे, ते आपण एक त्याचा जतन करून ठेवण्याचा प्रयत्न तर करण्याचा आहेतच, पण त्याचा एक जो आहे त्याचा उपभोगण्याचा पण प्रयत्न आपण केला पाहिजे. असं हे निसर्गाचं आहे. आणि वरती आल्यानंतर आपल्याला किती एक उत्साह आणि आनंद मिळतो हे सांगायला नको निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. प्रणालीसुद्धा आलेली आहे म्हणजे कपडे धुवायला. एक तीच आठवणी म्हणजे पुन्हा एक जाग्या होतात इथे पाहिल्यानंतर. म्हणजे अशाच पद्धतीने पहिले इथे कपडे धुवायला सर्व येत असत. तर मित्रांनो, एक सांगायचं एक थोडक्यात हे होतं की कुठेतरी आपल्या या ज्या जवळजवळ गोष्टी आपल्याला आल्या त्यामुळं एक म्हणजे कुठेतरी दुरावा झाला आणि ते पण आपल्याला पाहिजेच, कारण का आताच्या दुनियात आपल्याला सर्व काही म्हणजे ह्या सुविधा येणारच आहेत. पण एक कुठे ना कुठेतरी एक दिवशी कधी ना कधीतरी आपण अशा ठिकाणी सर्वांनी येऊन काही किंवा किंवा असं काय असेल तिथे संवाद किंवा कपडा वगैरे काय पाण्यात तर एकामेकांशी संवाद होतं, हे सांगायचं एक तात्पर्य आहे. तर मित्रांनो, video आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. आता आम्ही पण निघतो आहोत आणि मंथन पाणी भरलेलंच आहे सर्व, आणि आता आम्ही हे घेऊन घरी चाललेलो आहोत. तर असा हा दिसणारा सर्व खालील चिंचोटी गाव, ते तिकडे दिवी, फणसापूर असा व्ह्यू आहे हा. तर चला तर मग आपण आता पुढच्या अशाच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.